आता पण तुझं ऐकून मी किती वेळेस आलोय, पण आता मला ते काही इंटरेस्टच नाही तिकडे.
बरं चला ना, एवढी वेळ चला ना, नाही ना काय करीत कुणी.
अरे एवढी वेळेस म्हणून एवढी वेळेस म्हणून माझी पार आबरू काढायची ते काढतात ते लोक, आणि तू परत परत मला तिकडेच नेतीस.
शीत आहेत व्हय. ओ ओ अहो उठा ना.
हम्म झोप आले, झोप झोपून ना.
आणि तुम्ही इकडे काय करायला लागले?
काय करायला झोपलो होतो काय?
मी सगळे ते पारावर बघून आले, फोन लावते तुम्हाला, फोन उचले ना काय नाही.
फोन मग सायलेंट आहे. बोल ना काय म्हणते?
काय म्हणते म्हणजे? आणि काय करायला तुम्ही इकडे घरदार सोडलंय?
काय ना बाबा, रानात आलतो चक्रीला, काय कठाळा आलता, झोपलो जरा झाडाखाली. बोल ना काय म्हणते?
ते आईचा आणि पप्पांचा फोन आलता, ते तिकडं कंदुरी बोलवले आपल्याला आजच.
हम्म आज बोलली होय, त्याच्यामुळे एवढ्या लांब पळत आली दिसतीस.
हा
हम्म
हा तुमचा फोन बंद आहे, किती वेळ झाला ट्राय करते.
जाऊ दे खड्यात तिकडे, मला तर वाटतं तिकडे जायलाच नको.
का
काय जायचे तिकडं?
का जायचं म्हणजे?
ते लोक एक तर मला किंमत देत नाहीत, त्या साडूला मरणाचं डिमांड देत तिथं. ते सासरा तर सारखा साडू मागच असते तिथं, सारखं त्या साडूला असा आणि ह्याला सांगणार, ह्या पाहुण्याला सांगणार, त्या पाहुण्याला सांगणार, माझा साडू कुठे कलेक्टर ऑफिस मध्ये कामाला आहे, माझा साडू असा आहे, माझा साडू तसा आहे.
नाही आता काय नाहीत म्हणे, चला मी सांगते ना.
गेल्या कंदुरीला बी मला वेगळ्या पंक्तीत, त्याला वेगळ्या पंक्तीत. हे असं असतं का भेदभाव? अरे कोण काय एक किलोभर आणून खाल्लं घरी तर लय होतं, पण उगं दोन खड्यासाठी जायचं आणि उग ते मला काय ते बरोबर वाटत नाही.
अहो चला ना, मी सांगते ना त्यांना समजून. ताई पण येली, भाऊजी पण येले,
ते साडू यायचं आहे, साडू बघून ते यायचेत ना, त्यामुळे तुम्हाला बिलकुलच जायचं नाही.
चला ना.
अरे कशाला तिकडे आपल्याला, एक तर ते किंमत देत नाही, मला तिकडे नाही वाटत नाही बस असं. तू सारखं सारखं मला नाही जाऊ नको. आता पण तुझं ऐकून मी किती वेळेस आलोय, पण आता मला ते काही इंटरेस्टच नाही तिकडे.
बरं चला ना, एवढी वेळ चला ना, नाही ना काय करीत कुणी.
अरे एवढी वेळेस म्हणून एवढी वेळेस म्हणून माझी पार आबरू काढायची ते काढतात ते लोक, आणि तू परत परत मला तिकडेच नेतीस, मलाच कळत नाही. हम्म तू एकटी जा, तुला वाटलं तर मी सोडतो फाट्यावर नेऊन, एसटीत बसून देतो, जेव, संध्याकाळी ये, परत मला फोन कर, निघाली की मी आणायला येतो तुला.
चला ना मग. नाही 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 चला ना, तुम्ही आपल्या दोघांना बोलवलंय,
अरे दोघाला बोलवले पण ते मला नको वाटते रे तिकडे.
कमून नको वाटते. चला काय नाही होत, चला ना.
परत जाऊ अजून दोघ जण.
नाही नाही म्हणजे आजच आहे.
तू आता आता तू एकटीच जा, तुला मी बसून येतो, नाही तर मग तुला वाटलं तर ना जवळ तिथं सोडितो नेऊन आणि आपला माघारी येतो.
नाही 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 काय गरज नाही.
परत मला फोन कर.
नाही आपण दोघं जाऊ ना सोबत.
दोघं मग दोघं सोबत तुला सोडतो ना नेऊन तिथं.
नाही काय गरज नाही.
काय
मग तिथं मी एकटीच का?
कोणाला एकटीला तर आहेत की बाकीचे लोक नाहीत का तुमचे सगळे?
नाही नाही
हम्म
चला ना, आजच ये ना वापस, राहायचं बी नको, लगेच येऊ तू.
बरं चल, तू म्हणते म्हणून मी येतो, मला काही इंटरेस्ट नाही, पण ते प- जास्त वेळ तिथं थांबायचं नाही, काही नाही.
हा.
जेवण बिवणं झाले, कार्यक्रम त्यांचा झाला की लगेच निघायचं.
हा.
हा, नाही तर मग माझे दाजी आले, माझे कुणी आले तिकडे, तू ही अं, त्यांच्या लगेच गळा भेट नको मी तिकडे घेऊ.
बर.
हम्म. आता ह्या वेळेस माझा अपमान बिपमान तसला काही झाला नाही पाहिजे. आणि त्यांना समजून सांग, त्यांना म्हणावा मी शेती करतोय, म्हणजे मी शेती शेतकरी म्हणा, मी भिकारी नाही.
नाही होत. हो.
तो कलेक्टर ऑफिस मध्ये असन साडू कामाला असन, मला काही देणं घेणं नाही त्याचं. हा.
हम्म. चला.